श्री गुरुदेव दत्त. गोरक्ष जालंधर चरपटाच्छ अडभंग कानिफ मच्छिंद्र राध्या चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यां बभुभु नवनाथ सिद्धहा. ब्रह्मा विष्णू महेश हे दत्तात्रय त्रिमूर्ती आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचे आणि पूजनीय घटक आहेत. आणि नवनाथ म्हणजे नऊ महान योगी ज्यांना दत्तात्रेयांनी दीक्षा दिली आहे. दत्तात्रेय आणि नवनाथ हे समान आदरणीय असे नाथ संप्रदायामध्ये योग, ज्ञान आणि भक्तीचे प्रतीक आहेत. नवनाथांना शंकराचे अवतार मानले जाते. नवनाथ म्हणजेच नऊ नारायण. श्रीकृष्णाच्या आदेशांनी या नऊ नारायणांनी वेगवेगळ्या स्वरूपात नाथांच्या रूपाने अवतार घेतलेत. नवनाथ महाराजांच्या दिव्य स्थानांवर प्रत्यक्ष जाऊन दर्शन घ्यावे अशी सुप्त इच्छा माझ्या मनात अनेक वर्षांपासून होती आणि अखेरीस आज स्वामी कृपेने ही सफल संपूर्ण होत आहे. या दिव्य स्थानांपैकी काही स्थानांवर जाण्याचा योग माझा आला आणि असेही म्हणतात की याकरिता नवनाथ महाराजांची परवानगी असावी लागते. महाराज ही इच्छा आपल्याकडून पूर्ण करून घेत असतात. ज्यांना स्वतः घरून निघून नियोजन करणं शक्य नसेल त्यांनी शक्यतो टूर्स मार्फतच यावं. आपल्या सर्वांपुढे या नवनाथ महाराजांच्या स्थानांबद्दल माहिती माझ्या येणाऱ्या आगामी व्लॉगमधून मला सादर करता येणार आहे, त्यामुळे मी खूपच आनंदात आहे. रात्रीस दादर सेंट्रल ते साईनगर एक्सप्रेसने मी सकाळी 7च्या दरम्यान अहमदनगर या स्थानकावर उतरले. अर्धा तास ट्रेन लेट होती. स्टेशनवर अजून Ahilyanagar असं नामकरण केलेलं दिसलं नाही. स्टेशन खूप छान असं मोठं दिसतंय. स्टेशनच्या बाहेर येताच मी माळीवाडा बस स्टँडला जाणाऱ्या शेअरिंग ऑटोमध्ये बसले. जवळजवळ 5 मिनिटातच मी माळीवाडा बस स्टँडवर आले, कारण माळीवाडा बस स्टँडवरूनच आपल्याला Pathardi साईडला जाणाऱ्या बसेस मिळणार आहेत. इथे 3 प्रकारचे बस स्टँड्स आहेत: Tarakpur bus stand, Pune bus stand आणि माळीवाडा बस स्टँड. त्यातल्या माळीवाडा बस स्टँडवरून बऱ्याच बसेस असतात. तारकपूरवरून देखील मिळू शकते, पण ते बऱ्याच वेळाने असतात. शक्यतो लोक माळीवाडा बस स्टँड.
वरच येतात.
अहमदनगरवरून Pathardi बस पकडली की मग निवडुंगे हे गाव 42 किलोमीटर इतक्या अंतरावर लागतं आणि तिथूनच 3 किलोमीटर इतक्या अंतरावरती मढी आहे. त्यामुळे निवडुंगे गावात उतरून आपल्याला मढीला जाता येतं. परंतु असं एक एक स्थानावरती ऑटो अथवा बसची वाट बघणं आणि मग ते पोहोचणं याच्यामध्ये बराच वेळ जातो. त्यामुळे मी थेट Pathardi बस स्टँडवर उतरले आणि तिथूनच एक ऑटो बुक करून जवळपासची सर्व स्थळदर्शन एकाच ऑटोमध्ये बसून मी केले. आणि याला एक अख्खा दिवस लागतोच. म्हणजेच अहमदनगरमध्ये Pathardi गावाजवळ 4 स्थानं महत्त्वाची आहेत.
आणि ती सर्व एका दिवसामध्ये शक्य आहेत. पाथर्डीपासून 12 किलोमीटर इतक्या अंतरावर कानिफनाथांचं मढी, तिथपासून पुढे 6 किलोमीटर इतक्या अंतरावर श्री मच्छिंद्रनाथ, तिथूनच 12 किलोमीटर इतक्या अंतरावरती श्री वृद्धेश्वर आणि Pathardi बस स्टँडच्याच पुढे 20 किलोमीटर इतक्या अंतरावरती श्री मोहोटा देवीचं स्थान आहे. असं आपल्याला ही 4 स्थानं एका दिवसात करायची. बाय रोड येणाऱ्या भाविकांसाठीचा मार्ग मी व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे. श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिराच्या मार्गात हे 2 प्रमुख प्रवेशद्वार, हे मागच्या बाजूचं प्रवेशद्वार होतं आणि आता आपण पाहतोय ते हे पुढच्या बाजूच्या प्रवेशद्वारातील पायऱ्या. श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला होता, म्हणूनच त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. श्री ब्रह्मचैतन्य कानिफनाथ महाराजांना श्री कान्होबा असं देखील ओळखलं जातं. अंदाजे 70 ते 80 पायऱ्या चढून आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी पोहोचलोय. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः असा मंत्र आपण या प्रवेशद्वारावर लिहिलेला पाहिला. एका भव्य अशा किल्ल्याप्रमाणे या टेकडीवर असलेलं कानिफनाथांचं हे मंदिर काळ्या पाषाणात बांधलेलं आहे. राणी येसुबाई आणि बाळराजे शाहू महाराज जेव्हा मोगलांच्या वेढ्यामध्ये होते तेव्हा राणी येसुबाईंनी श्री कानिफनाथांना नवस केला होता की जर माझ्या शाहू महाराजांची सुटका 5 दिवसाच्या आत झाली तर मी कानिफनाथ गडाच्या सभामंडप नगारखान्याचं बांधकाम करून देईन आणि देवाला पितळी घोडा अर्पण करीन. कानिफनाथ महाराजांनी राणी येसुबाईची ही प्रार्थना ऐकली, तिच्यावर कृपाशीर्वाद करत त्यांची सुखरूप सुटका केली. तेव्हा हा नवस फेडण्यासाठी राणी येसुबाई आणि शाहूराजे यांच्या आज्ञेने बडोद्याचे सरकार श्री पिलाजी गायकवाड यांनी आपला कारभारी चिमाजी सावंत यास मढी येथे पाठवून इथे असं हे प्रचंड प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, गौतमी बारव असं भव्य काम करून दिलेले आहे. मंदिराच्या उत्तरेस एक डाळिंबाचं झाड आहे, त्याला भक्तजन नाथभक्त होऊन गेलेल्या डाळीबाईच्या नावाने संबोधतात. इथेच भवानी मातेचं पण मंदिर आहे. भक्तगण आपल्या मनातल्या इच्छा नवस बोलत नाडा म्हणजेच धागा या झाडाला बांधतात आणि श्री कानिफनाथ महाराज या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. चला आता आपण दर्शन घेऊया श्री कानिफनाथांचं. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. मंदिरात प्रवेश करताच आपलं लक्ष वेधून घेतं हे डाव्या बाजूला असलेलं गादीघर. इथे एक पितळी घोडा आपण पाहतोय आणि नाथ महाराज ज्या स्थानावरती विश्रांती घेत त्या स्थानावर आज गादीघर आहे.
मंदिरात केलेली रंग रंगोटी, नक्षीकाम खूपच सुंदर विलोभनीय वाटतंय आणि या संपूर्ण वास्तूमध्ये प्रवेश करताच एक सकारात्मक ऊर्जा जाणवते. मनातील सर्व क्लेश, दुःख सर्व काही आपण विसरून जातो. भावपूर्ण अशी नजर, आपलं लक्ष केवळ राहतं ते केवळ कानिफनाथ महाराजांजवळ. श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांची नाथपंथीय वेशभूषेतील ही 3 फूट उंचीची संगमरवरी मूर्ती आहे आणि इथेच कानिफनाथ महाराजांची पवित्र अशी संजीवन समाधी आहे. श्री कानिफनाथ महाराजांनी 10व्या शतकात संजीवन समाधी घेतली आणि या मंदिराची उभारणी 17व्या शतकात झाली आहे. या मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे एखाद्या गड किल्ल्यासारखंच आहे आणि या मंदिराचे इतिहास सांगणारे अनेक शिलालेख आपल्याला या मंदिर परिसरात दिसतात. कानिफनाथांची नेपाळ आणि बंगाल ही कर्मभूमी आहे आणि त्यांनी भारत भ्रमंती करून आणलेला शिष्य गोतावळा आपल्याला पाहायला मिळतो. कानिफनाथांना बंगालमध्ये कानुफ या नावाने ओळखलं जातं आणि ते तिथल्या परंपरेतील सिद्धाचार्यांपैकी एक असल्यामुळे त्यांना प्रमुख स्थान आहे. कानिफनाथांचे 750 दृश्य आणि 750 अदृश्य किंवा गुप्त शिष्य होते असं म्हणतात. कानिफनाथ हे शैव नवनाथ संप्रदायांच्या 9 महायोगींपैकी एक होते आणि भारत तिबेटच्या वज्रयान तांत्रिक परंपरेतील ते महासिद्धांपैकी एक म्हणून ओळखले जायचे आणि चतुरासिती सिद्ध प्रवृत्ती या पुस्तकात त्यांना 84 महासिद्धांपैकी 17वे म्हणून सूचीबद्ध केलेलं आहे. जनहितार्थ श्रीकृष्णांनी नाथ संप्रदाय स्थापन करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे 9 नारायणांना त्यांनी आवाहन केलं. त्याप्रमाणे नाथांच्या रूपाने 9 नारायणांनी अवतार घेतले. त्यातले सर्वप्रथम मच्छिंद्रनाथ हे संप्रदायांचे आद्य प्रवर्तक मानले जातात आणि त्यानंतरच गहनीनाथांनी महाराष्ट्रात पहिलं पाऊल टाकलं. मग त्यातील प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला आणि म्हणूनच त्यांना कानिफनाथ असं ओळखलं जाऊ लागलं. नाशिक मार्गाद्वारे मढी येथे येत असताना कानिफनाथ महाराजांनी मिरी येथे जवळजवळ 12 वर्ष वास्तव्य केलं आणि त्यानंतर Pathardi जवळील जवखेडे या गावामध्ये तांबडादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी त्यांनी काही काळ विश्रांती केली. मुघल आक्रमणानंतर या तांबडादेवचं तांबोळदेव असं नामकरण झालं. त्यानंतर भटक्यांची पंढरी असं ओळखलं जातं त्या मढीला कानिफनाथ महाराजांचं सानिध्य लाभलं. प्रथमतः कानिफनाथ महाराज पवनागिरी नदीच्या काठी असलेल्या आपेश्वर महादेवाच्या मंदिरात समाधी लावून बसायचे.
त्यांच्यासोबत गुरु मच्छिंद्रनाथ देखील समाधी लावून बसायचे. कानिफनाथांचे जे काही शिष्य होते ते उत्सवाच्या दरम्यान ढोल, ताशे, दफ यांसारखी अनेक वाद्य वाजवायचे आणि त्या वाद्यांच्या आवाजाने मच्छिंद्रनाथांच्या ध्यान साधनेमध्ये व्यत्यय यायचा. त्यामुळेच ते कानिफनाथांना म्हणाले की मी वरच्या डोंगरावर जातो, तिथे ध्यान साधना करतो. आणि मग मच्छिंद्रनाथ महाराज या मढीच्याच पुढे असलेल्या मायंबा या डोंगरावर जाऊन तिथे स्थानापन्न झाले. मढीमध्ये एक छोटंसं सुंदर असं मंदिर आपण पाहतोय, चैतन्य श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचं. या लहान मंदिराला भक्तगण लहान मायबा या नावाने संबोधतात. मढी गावाच्या दक्षिणेला गर्भगिरी पर्वताच्या रांगा आहेत. त्यांना लेण्यार्द्याच्या दऱ्या असा देखील ओळखतात आणि या दऱ्यांमध्येच 3-4 मीटर खोलीचा गोसाव्यांचा झरा आहे. या झऱ्यातील पाणी दुष्काळ पडला तरी आटत नाही असा याचा महिमा आहे. त्यांतील एका दरीमध्ये दगडाची गोटी आहे ज्यावरती गोवर्धन पूजा होते. श्रावण महिन्यामध्ये हा गर्भगिरी पर्वत अतिशय देखणा दिसतो. मंदिराच्या पश्चिम दिशेला आपल्याला विठ्ठल रखुमाईचं सुंदर दर्शन होतं आणि याच मंदिरातून एक भुयारी मार्ग खालच्या बाजूला जातो, त्याला ध्यान मंदिर असं म्हणतात. आणि नाथ महाराज याच गुहेमध्ये ध्यान धारणा करीत इथल्या या छोट्याशा खिडकीमधून संध्याकाळच्या वेळेस उन्हाची तिरीप येते आणि ती या शिवलिंगावरती पडते. आलेल्या भक्तांना नवनाथ पारायणाचा पाठ करता यावा याकरिता इथे श्री नवनाथ पारायण मंदिर आहे. फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला मढी इथे कानिफनाथांची यात्रा भरते आणि या यात्रेमध्ये साधारणतः 10 ते 20 लाख भाविक महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात अशा अनेक प्रांतातून येतात आणि 18 पगड जाती धर्माच्या समाजाला या यात्रेमध्ये मान दिला जातो. आणि याच दिवशी महत्त्वाचा सोहळा म्हणजेच नाथांच्या संजीवन समाधीला तेल लावणं. गोदावरी नदीवरून कावडीने पाणी आणलं जातं आणि त्याद्वारे अभिषेक करून तेल लावून आणि नंतर चंदनाचा लेप संपूर्ण समाधीला लावला जातो. अनेक गावांमधून झेंड्यांची काठी म्हणजेच मानाची काठी आणली जाते आणि ती रंगपंचमीपासून ते पाडव्यापर्यंत अशा काळामध्ये ही काठी आणून मंदिराच्या प्रमुख कळसाला टेकवली जाते आणि या कळसावरती रेवड्याचा प्रसाद उधळला जातो. मढीमधली रेवडी अतिशय प्रसिद्ध आहे. कानिफनाथ महाराजांचा जन्म कसा झाला हा सुंदर देखावा आपल्याला सांगतो.
आपण जर इथे राहण्याकरता येणार असाल तर कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट संचालित इथे राहण्याची आणि जेवणाची देखील व्यवस्था आहे. ट्रेन आणि बसने कसं पोहोचायचं हे तर मी तुम्हाला सांगितलंय, पण त्याचप्रमाणे बाय रोड तुम्ही इथे कसे पोहोचू शकतात याची माहिती मी तुम्हाला आता दाखवते. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला माहितीपूर्ण वाटला का ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा, कारण का तुमच्या कमेंट्सची मी अत्यंत वाट बघत असते. तर लवकरच भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. ओम नमो आदेश.